नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 950 क्विंटल, किमान दर आहे 3975, कमाल दर आहे 4325, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेले 125 क्विंटल, किमान दर आहे 3691, कमाल दर आहे 4312, सर्वसाधारण दर आहे 4291 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेले 1000 क्विंटल, किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेले 40 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4130, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये.